नमस्कार, मी Dr. Reshma Pawar, Executive Director, Kolhapur Cancer Centre. आज आपण cancer कुणाला होऊ शकतो याबद्दल आज जाणून घेऊया. 98% cancer कशामुळे होतात हे सांगणं कठीण आहे. आपल्या शरीरामध्ये ज्या पेशी आहेत त्याच्यामध्ये जे जनुकीय बदल होतात, जेनेटिक चेंजेस होतात, म्युटेशन्स होतात, त्याच्यामुळे हा cancer होतो. पण ते म्युटेशन्स कशामुळे होतात हे माहीत नाही आहे अजून. पण ज्या काही थोड्या गोष्टी आपल्याला माहिती आहे त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यसनं. तर जेव्हा कुठलाही पुरुष किंवा स्त्री व्यसनं करतो तेव्हा त्याच्या व्यसनाकरणांचे जे सामुग्री ते वापरतात त्याच्यामध्ये ज्या गोष्टी असतात त्या कार्सिनोजेनिक असतात. त्या गोष्टी कॅन्सरचे बदल शरीरामध्ये घडवून आणतात, म्हणून अशा लोकांना cancer होऊ शकतो. पण अनेक असे आजार कॅन्सरचे प्रकार आहेत जे व्यसनांशी लिंक्ड नाही आहेत. आता सगळ्यात कॉमन cancer स्त्रियांमध्ये जो आहे तो स्तनाचा cancer आहे. तर तो cancer कुणाला होऊ शकतो? तर दुसरं महत्त्वाचं कारण जे शोधलं गेलं आहे ते अनुवंशिकता. तर थोड्या प्रकारचे cancer हे अनुवंशिक आहे. त्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर, आतड्यांचा cancer, ब्लड कॅन्सर हे जे cancer आहे हे अनुवंशिकतेमुळे सुद्धा होऊ शकतात. तिसरं कारण म्हणजे स्तनाचा cancer हा जो आहे तो मूल उशिरा होणं किंवा मूल न होऊ देणं किंवा मूल न होत असल्यामुळे IVFचा वापर करणं, हॉर्मोनचा वापर करणं ह्या गोष्टींमुळे सुद्धा स्तनाचा cancer वाढतो. त्याचबरोबर जास्त वजन, लठ्ठपणा, सेडेंटरी लाईफस्टाईल, व्यायाम न करणं, मद्यपानाचं सेवन करणं, स्मोकिंग करणं या सगळ्या गोष्टींमुळे सुद्धा स्तनाचा cancer, गर्भाशयाचा cancer, मूत्राशयाचा cancer, अन्ननलिकेचा cancer किंवा पोटाचा cancer असे अनेक प्रकारचे cancer वाढू शकतात. याचबरोबर दुसरा आता मोठा प्रश्न जो आपल्यासमोर येतोय तो म्हणजे गर्भाशयाच्या तोंडाचा म्हणजे सर्वायकल cancer. तर गर्भाशयाच्या तोंडाचा जो cancer आहे तो हल्ली human papillomavirus, HPV virus नावाच्या इन्फेक्शन ज्या स्त्रियांमध्ये आहे त्या स्त्रियांमध्ये हा cancer आपल्याला वाढत्या प्रमाणामध्ये दिसतो. तर ह्याचं कारण आहे तर शारीरिक संबंध जरा लवकर ज्या मुलींच्या आयुष्यात सुरू होतात किंवा एकापेक्षा जास्त पुरुषांबरोबर शारीरिक संबंध ज्या ठेवतात किंवा सेक्शुअली ट्रान्समिटेड डिझीज ज्यांच्यामध्ये जास्त असू शकतात, ह्या स्त्रियांमध्ये गर्भाशयाच्या मुखाचा cancer सुद्धा जास्त प्रमाणामध्ये हल्ली दिसायला लागलेला आहे. तर हे तीन महत्त्वाचे cancer जे आहेत ते ह्या सगळ्या कारणांमुळे आपल्याला दिसत आहे.
तर थोडक्यातमध्ये सांगायचं म्हणजे ज्या चांगल्या सवयी आपल्याला आपल्या पूर्वजांनी सांगितलेल्या आहेत ते म्हणजे वेळेत लग्न करणं, वेळेत मुलं होणं, व्यसनांपासून दूर राहणं, व्यायाम करणं, त्याचबरोबर चांगला सकस आहार काढणं, तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण अवलंबल्या तर cancer होण्याची शक्यता कमी होऊ शकते. या विषयाबद्दल कुठलेही तुम्हाला प्रश्न असतील किंवा शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपले प्रश्न मांडा, आम्ही त्याला उत्तर देऊ. धन्यवाद.